रोहा नगर परिषदेच्या हद्दीतून तहसील कार्यालयाकडे जाणारा हा रस्ता. या रस्त्यावर रुग्णालय आहे. त्यामुळे रुग्णांना उपचारासाठी दवाखान्यात नेण्यासाठी याच रस्त्याचा वापर करावा लागतो. याच रस्त्यावर बाजारपेठ आहे. या मार्गावरील वाहनांची चोवीस तास वाहतूक सुरू असते. सध्या या रस्त्याचे काँक्रिटीकरण केल्यामुळे काही ठिकाणी रस्त्याच्या मधोमध मोठे खड्डे पडले आहेत. यामुळे या रस्त्यावरून वाहन चालविणे मोठे कसरतीचे काम झाले आहे. शहरामधून बाहेर जाणाऱ्या सर्वच रस्त्यांची अनेक वर्षांपासून हीच अवस्था झालेली असून याकडे संबंधित विभाग जाणीवपूर्वक लक्ष देत नसल्याने ही परिस्थिती निर्माण होत असल्याची चर्चा होत आहे. शहराबाहेरील रस्त्याची अवस्थाही अशीच आहे. शहरातील अंतर्गत रस्त्यांचीही वाईट स्थिती आहे. शहरातील बस स्थानकासमोरील मुख्य रस्त्यावरच खड्डे पडले, यातून मार्ग काढणे दुचाकी चालकांना मोठ्या अडचणीचे ठरत आहे. रोहा नगरपरिषद हद्दीतील दमखाडी ते मोहल्ला काँक्रिटीकरण रस्त्याचे काम होऊन दोन वर्ष उलटून गेली तरी देखील रस्त्याच्या मधोमध ठेवलेल्या खड्ड्यामध्ये अनेक महिन्यांपर्यंत भर टाकली गेली नव्हती. अनेक अपघात झाल्यानंतर जनतेकडून विरोध होऊ लागल्याने या खड्ड्यामध्ये तात्पुरती भर टाकली गेली, परंतु त्यामध्ये देखील बाजूच्या गॅपमध्ये गाड्या अडकून अनेक अपघात झाले आणि ते देखील अगदी वरचा मोहल्ला ते दमखाडीपर्यंत अपघातांची मालिका ठरलेली असायची. अनेक माध्यमामार्फत आवाज उठवला गेल्याने आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून सर्वत्र प्रसार झाल्याने सर्वच विभागातून या गोष्टीला विरोध होऊ लागला. परंतु अनेक महिने त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे कोणतीही पाऊले उचलली गेली नाही आणि अपघातांचे प्रमाण मात्र वाढतच राहिले. सर्वात चांगली गोष्ट अशी की या सर्व अपघातांमध्ये किरकोळ मार लागून अनेकजण गंभीर किंवा किरकोळ जखमी झाले, मात्र जीवितहानी झाली नाही. हा शहरी विभाग असल्याने या ठिकाणी दिवसभर गाड्या आणि माणसांची वर्दळ असते, परंतु या सर्व गर्दीमधून दुचाकी काढत असताना खूपच भीतीदायक अशी परिस्थिती असते. त्याचं कारण असं की या रस्त्याच्या मध्ये असलेल्या गॅपमध्ये कधी दुचाकी घसरून पडेल किंवा काही ठिकाणी एवढे मोठे खड्डे झाले आहेत की दुचाकीचे चाक त्यामध्ये अडकून पडण्याची दाट शक्यता असते. संध्याकाळी अंधार पडल्यानंतर मार्केटमध्ये माणसांची गर्दी वाढते, त्यामध्ये रस्त्यामध्ये असलेल्या गॅपचा अंदाज न आल्याने अनेक अपघात होतात. यामध्ये बहुतांश स्त्रियांचा सहभाग आहे. या सर्व अपघातांची मालिका सुरू असताना आता निद्रिस्त अवस्थेत असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आली असून दोन दिवसापासून दमखाडी येथे नगरपरिषद हद्दीपासून रस्त्याच्या मध्ये डिवायडर लावण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. परंतु हेच काम जर काही महिने अगोदर केले असते तर याच खड्ड्यामध्ये गाडी घसरून पडून जखमी झालेल्या किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आलेल्या लोकांची शारीरिक तसेच आर्थिक हानी झाली नसती. अनेक माध्यमातून या सर्व गोष्टींना विरोध केला गेला होता, परंतु सार्वजनिक विभागाने या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्याने अनेकांचे नुकसान झाले. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.